Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अक्षय तृतीया 2024. अक्षय तृतीयाचा शुभ दिवशी करतात पितरांची पूजा, काय आहे कारण जाणून घेऊया. चला तर बघूया. वैशाख शुद्ध तृतीयेस अक्षय तृतीया असे म्हणतात. या 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. चैत्र गौरीच्या आंदोलना उत्सवाची या दिवशी सांगता होते. यंदा 10 मे रोजी वार शुक्रवार अक्षय तृतीया आहे. अक्षय म्हणजे अविनाशी, म्हणून या दिवशी केलेले होम, हवन, दान, स्नान, तर्पण, पूजा, जप आदी पुण्यकर्म अक्षय टिकते असे शास्त्र सांगते. ही ही शुभ तिथी आहे, तशीच पुण्यतिथीही आहे. त्यामुळे श्राद्ध दिवस म्हणून या दिवशी पितरांची पूजा केली जाते. गृहस्थ संपत्तीनिक पितृतृती वडील, आजोबा, पणजी, मातृशी आई वडिलांची आणि आई वडिलांची आजी, मातृहीची आई, आईची आई, आजी, पणजी यांना उद्देशून पिंडहरित श्राद्ध करतात. विस्तारित श्राद्ध नसल्यास पितरांसाठी म्हणून दक्षिणेसह उद्भवदान करतात, परंतु सध्याच्या दान असे करतात. विधी शक्य नसल्यास पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्राप्ती ऋण निर्देशक व्यक्त करतात. वैशाख शुद्ध तृतीयेस पुनर्वसू नक्षत्रावर रात्रीचा पहिला प्रहार राहू मिथुन राशीत आणि सहा ग्रह उच्चित असतात. माता रेणुकाच्या पोटी भगवान परशुराम जन्म झाले, म्हणून या दिवशी रात्रीच्या पहिल्या प्रहारी परशुराम जयंती साजराही करतात. या दिवशी प्रदोषकाळी परशुरामाची पूजा करतात व अर्घ देतात. तसेच या दिवशी अलवण तृतीय व्रत करतात. हे स्त्रीय व्रत असून द्वितीय उपास करतात. तृतीय गौरीची पूजा करतात व मीठ न घातलेले अर्थात अळणी पदार्थ सेवन केले जातात. हे व्रत भाद्रपद किंवा मागच्या शुक्ल तृतीयेपर्यंत केला जातो. हे व्रत फारसे केले जात नाही, परंतु आरोग्याच्या दृष्टीने पहिले आहारातून मीठ कमी केले तर हे व्रत नक्कीच आरोग्यदायी ठरले. मिठाचा त्याग व्रताची अधिकच वाढविल यात शंका नाही. असे आहे अक्षय तृतीयाची पितरांची माहिती व अक्षय तृतीयाची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. Shree swami samarth.